नमस्कार, मी दीपक, जागृत लोकशाही या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करतो. अर्थातच जागृत लोकशाही हे आपल्या चॅनलचं नाव आहे. भारतीय संविधानावरती आपला देश चालतो. हो, भारतीय संविधानावरतीच आपला संपूर्ण देश, आपले संपूर्ण राज्य चालत आहे. लोकशाहीबद्दल आज आपण चर्चा करणार आहोत. भारतामध्ये लोकशाही ही फक्त बोलण्यासाठी, चर्चा करण्यासाठी आहे का, असा प्रश्न आता सध्या पडतोय. तुम्ही म्हणाल हा प्रश्नच का पडलाय किंवा या विषयावरती हा व्हिडिओ का बनवला जातोय? विषय गंभीर आहे. भारताचे सरन्यायाधीश, हो, भारताचे सरन्यायाधीश bhushan gavai यांच्याबद्दल म्हणून हा विषय हा आज आपण घेतलाय. भारताचे सरन्यायाधीश bhushan gavai यांच्यावरती आज, हो आज सर्वोच्च न्यायालयात सुनावणी दरम्यान अक्षरशः कोर्ट रूममध्ये बूट फेकण्याचा प्रयत्न करण्यात आला. हा बूट सामान्य नागरिकाने किंवा कुठल्या एका व्यक्तीने न फेकता हा थेटा थेट एका बहात्तर वर्षाच्या वकिलानं फेकलाय. हो, बहात्तर वर्षाचा वकील. एका सुनावणी दरम्यान हा सगळा प्रकार आज सकाळी सुप्रीम कोर्टमध्ये घडला. यावेळी त्या संबंधित ज्याचं नाव आहे किशोर, त्याचं नाव आहे राकेश किशोर, या बहात्तर वर्षीय वकिलाला पोलिसांनी ताब्यात घेतलं. ठीक आहे, विषय हा गंभीर आहे. या विषयावरती कायद्याप्रमाणे सर्व प्रकारे इथून पुढे ज्या काही गोष्टी कायद्याप्रमाणे व्हायच्या त्या होतील. पण भारताचं सर्वोच्च पद सरन्यायाधीश, भारताचं सर्वोच्च पद, सेशन कोर्ट्स असतील, लोअर कोर्ट असेल, हायकोर्ट असेल, संपूर्ण राज्यातले कोर्ट्स असतील, त्यांचे मुख्य व मुख्य जज असतील, त्यांचा सर्वोच्च ज्याला आपण सरन्यायाधीश म्हणतो, असा सरन्यायाधीश पदावर बसलेले गवई हे bhushan gavai जे आहेत त्यांनी पदभार स्वीकारल्यानंतर त्यांच्यावरती अनेक बाजूनं चिखलफेक होते, आपण बघतोच आहे. का तर सनातन धर्म विरुद्ध दलित अशा प्रकारचं युद्ध पेटवण्याचा हा काही देशद्रोहीच म्हणेल मी, हे लोक प्रयत्न करताय.
अर्थातच खूप गरीब परिस्थितीतून, अमरावती येथून खूप गरीब परिस्थितीतून छोटेखानी एका गावातून त्यांनी त्यांचा जन्म झाला, तिथून त्यांचं शिक्षण झालं, अनेक असे पदांवरती गेले, वकील झाले. वकील झाल्यानंतर ते मुंबई हायकोर्टाचे देखील अनेक वर्षाच्या प्रॅक्टिसनंतर मुंबई हायकोर्टाचे ते जज म्हणून राहिले आणि त्यानंतर आता सुप्रीम कोर्टाचे म्हणजे चौदा मे दोन हजार पंचवीसला त्यांनी सुप्रीम कोर्टाचे सरन्यायाधीश म्हणजे भारताचे सरन्यायाधीश म्हणून त्यांनी शपथ घेतली. बावन्नावे सरन्यायाधीश म्हणून त्यांनी एक बौद्ध न्यायाधीश, बस बौद्ध न्यायाधीश एवढा एक अडचणीचा जर भाग सोडला तर इतर सर्व गोष्टी ह्या व्यवस्थितच आहे असं आपल्याला म्हणता येईल. सनातन धर्मीय सनातन धर्मीय लोक जे आज या सी जे गवई जे आपले न्यायाधीश आहे, सरन्यायाधीश आहे, यांना थेट विरोध जरी करताना दिसत नसले तरी ते ज्या खुर्चीवरती, ज्या पदावरती बसले त्या पदाचा देखील त्यांना कुठल्याही प्रकारचा भीती किंवा त्यांना कुठल्याही प्रकारची भीती वाटत नाहीये की आपण एका सर्वोच्च पद म्हणजे आपल्या भारताचा सरन्यायाधीश असलेला सर्वोच्च पदी बसलेल्या एका व्यक्तीबद्दल काय उद्गार काढतोय. हो, आत्ताच गेल्या पाखंडी बाबा, मला थोडंसं विषयाकडे यायचं आहे, बूट फेकलेला आज जो विषय त्याच्याकडे मी येणारच आहे. गेल्या आठ ते दहा दिवसांपूर्वी जे काही म्हणजे गेल्या पंधरा दिवसांपूर्वी हे प्रकरण सुरुवात झालं. प्रकरण म्हणजे एक याचिका एक याचिका सुप्रीम कोर्टमध्ये दाखल करण्यात आली होती आणि ती याचिका आपली जी होती भगवान विष्णू यांचं जे मंदिर आहे, जे प्राचीन मंदिर आहे, त्या त्याबद्दलची याचिका होती. ती अशी होती की त्या ठिकाणी जे भगवान विष्णूंचं जे मंदिर आहे त्या मंदिराची जी काही सुधारणा करायची आहे, ज्याला आपण जीर्णोद्धार म्हणू शकतो, तर हा करण्यासाठी म्हणून एक याचिका दाखल करण्यात आली होती आणि त्या सर्वोच्च न्यायालयामध्ये त्या याचिकेची सुनावणी चालू होती. ही सुनावणी चालू असताना न्यायमूर्ती म्हणजे मुख्य न्यायाधीश जे गवई जे आहेत यांनी आपल्या हिअरिंगमध्ये सांगितलं की या प्रकरणामध्ये म्हणजे या प्रकरणामध्ये ए एस I म्हणजे ज्याला आपण आर्किओलॉजिकल सर्वे ऑफ इंडिया यांच्याकडं यांच्याशी निगडीत हे प्रकरण आहे किंवा हे मंदिराचा जो भाग आहे या मंदिराचं जे काही सर्वेक्षण करावं लागेल, या मंदिरामध्ये कुठ कुठपर्यंत ह्या सर्व गोष्टींची गरज आहे किंवा त्याची संपूर्ण इन डिटेल्स टेक्निकल सर्व पॅरामीटर्स चेक करण्याची गरज ही म्हणजे हा जो अधिकार आहे हा आर्किओलॉजिकल डिपार्टमेंटचा आहे असं स्पष्ट मत हे आपले सी जे आय जे आहे गवई यांनी मांडलं. त्याचाच राग म्हणून त्याचाच राग म्हणून काही अंधभक्त असतील, जी स्वयंघोषित देशभक्त असतील, त्यांनी या सर्व विषयाला वेगळी चालना दिली आणि सोशल मीडियावरती अक्षरशः सी जे आय म्हणजे bhushan_gavai यांना ट्रोल करण्यात आलं. इतक्या मोठ्या प्रमाणात ट्रोल करण्यात आलं की की भगवान म्हणजे विष्णू किंवा हिंदू धर्म किंवा हिंदू सनातन संस्कृती विरुद्ध बौद्ध धर्म किंवा सी जे आय म्हणजे हे जे काही गवई जे आहेत आपले सरन्यायाधीश गवई हे बुद्ध धर्माचे आहेत, त्याच्यामुळे त्यांनी ही टिप्प टीका टिप्पणी करण्याचा कुठलाही ठे थेट असा मार्ग सोडला नाही. सर्व प्रकारे अवलंबण्यात आलं की C J C J I जे गवई आहे त्यांच्यावरती आपल्याला कशी चिखलफेक करता येईल. गेल्या आठ दहा दिवसांपूर्वी जे पाखंडी बाबा म्हणतोय मी, हो मी पाखंडी बाबा इथे याचसाठी म्हणतोय की आज भारतामध्ये पाखंडी बाबांची लिस्ट जर तयार करायला गेलो तर ती काही हजारोंच्या वरती, म्हणजे शेकडो हजारोंच्या वरती, लाखांच्या घरात मी तर हे म्हणतो ती लिस्ट निघेल. हे सर्व मी सर्वच धर्मातील म्हणजे सर्वच बाबांना मी येथे स्पष्ट करतो, सर्वच बाबा हे पाखंडी नाहीये. खूप योग्य मार्गदर्शन करणारे, स्वच्छ सुंदर चारित्र्य असणारे, धर्मांबद्दल शिक्षा देणारे सुद्धा बाबा या भारत देशामध्ये. पण पाखंडी बाबा जे या देशाला, ह्या तरुणाला, या तरुणाईला भडकवण्याचं काम करतायत आणि देशामधील तरुण हाच येणाऱ्या राष्ट्राचा, येणाऱ्या महासत्ता, भारत आपण महासत्तेकडे नेणार आहोत, या राष्ट्राचा तयार करणारा एक युवाच असणार आहे. तर त्या पाखंडी बाबाने सुद्धा आपली मुक्ताफळं उधळली ती अशी की रा जे bhushan_gavai जे आहेत त्यांच्यावरती त्यांनी थेट हल्ला चढवला. तो तो या तो अनेक खालच्या थराचा हल्ला होता, तरी गवई जे आहेत सरन्यायाधीश गवई यांनी त्या गोष्टीला अनेक बाजूने ट्रोल झालेलं बघत असताना त्यांनी या विषयाला स्वतः कसा विराम देता येईल याच्यासाठी त्यांनी प्रयत्न केले. अर्थातच सरन्यायाधीश पदावर बसलेला व्यक्ती हा किती शांत संयमी असू शकतो याचं जिवंत उदाहरण आपल्याला गवई यांच्याकडे बघून दिसेलच, दिसतच आहे. त्यांनी या संदर्भात एक नोटीस नोटिफिकेशन म्हणा किंवा त्यांनी जाहीर केलं की या सर्व संदर्भामध्ये या विषयाला वेगळ्या प्रकारे नेण्यात येतंय किंवा मी जे जजमेंट दिलंय ते जजमेंट हे वेगळ्या प्रकारे हे वेगळ्या प्रकारे संपूर्ण भारतात ट्रोलिंग मार्फत पसरव पसरवण्यात येत आहे आणि जाणीवपूर्वक या विषयाला धर्माच्या रिगार्डिंग हा विषयाला पकडून या सर्व विषयाला वेगळं चलन देण्याचा प्रयत्न केला जातोय. आज राहता राहिला दुसरा विषय, आता ते जे पाखंडी बाबा आहेत अनिरुद्धाचार्य महाराज, म्हणजे जे पाखंडी बाबा आहेत त्यांच्यावरती गुन्हा दाखल झाला आहे.
ती सर्व कायदेशीर बा प्रक्रिया असेल, त्या कायदेशीर प्रक्रियेनुसार त्यांच्यावरती गुन्हा दाखल झाला आणि तिथून पुढची चौकशी लागेल. देशाच्या सर्वोच्च न्यायालयाचा, सुप्रीम कोर्टचा एक मुख्य सरन्यायाधीश, ज्याच्याकडे संपूर्ण देशाच्या संपूर्ण न्यायव्यवस्थेचा मुख्य व्यक्ती, याच्याकडे आपण सर सरळ आपण त्याच्यावरती थेट टीका करतो, तर ती कशासाठी करतो हे सांगण्याची नव्याने गरज नाहीये की आपल्याला आणखी जास्त प्रसिद्धी मिळावी. एका मोठ्या अलीकडे आपल्याकडं तीच एक सिस्टम सुरू झाली आहे भारतामध्ये की सर्वोच्च प्रसिद्धी मिळवायची असेल, सर्वात मोठ्या नेत्याला, सर्वात मोठ्या समाजसेवकाला, सर्वात बड्या उद्योगपतीला आपण टार्गेट करायचं, त्याला ट्रोल करायचं, त्याचं एखादं विधान पकडायचं आणि त्याच्यावरती चिखलफेक करायची, म्हणजे आपल्याला आयती प्रसिद्धी मीडिया, सोशल मीडिया, इतर सर्व प्लॅटफॉर्म देतात. आता मी मूळ मुद्द्यावर येतो. आजचा विषय जे राकेश किशोर आहेत, बावन्न माफ करा बहात्तर वर्षाचे जे वकील आहेत, अनेक वर्षांची प्रॅक्टिस आहे, ते स्वतः आज कोर्ट रूम मध्ये हजर होते आणि जे आपले bhushan gavai जे आहे, चीफ जस्टिस ऑफ इंडिया, भारताचे सरन्यायाधीश, हे सुनावणी दरम्यान त्या ठिकाणी बसलेले असताना, सुनावणी चालू असताना कोर्ट रूम मध्ये, अक्षरशः कोर्ट रूम मध्ये त्यांच्यावरती चप्पल फेकण्यात आली. काही लोक सांगतायत बूट फेकण्यात आला आणि म्हणजे अक्षरशः लोकशाही, लोकतंत्र म्हणणारं आपला भारत देश कुठल्या थराला आपण जातोय याचा विचार तरुणांनी खूप करणं गरजेचं आहे. कारण की असे ट्रोल्स करणं या सर्व गोष्टी होतच राहणार आहे. हिंदू धर्माच्या नावाखाली, सनातन धर्मांच्या नावाखाली धर्मांधता पसरवण्याचं काम हे कर केलंच जाणार आहे. प्रॅक्टिकली या सर्व गोष्टींचा विचार हा युवकांनी करणं देखील गरजेचं आहे. कारण युवकाच्या युवकांच्याच हातात युवकांच्याच हातात हे संपूर्ण राष्ट्र, हा संपूर्ण भारत देश हा संपूर्ण युवकांच्याच हातात आहे. मला इथे एक सांगायचंय की सनातन धर्म का अपमान नहीं सहेंगे अशा पद्धतीचा त्यांनी तिथे नारा दिला. हे सगळं प्रकरण जे काही घडलं सुप्रीम कोर्टच्या आवारात म्हणू आपण किंवा कोर्ट रूममध्ये, त्या ठिकाणी त्यांनी सनातन धर्माबद्दल, त्या वकिलाने सनातन धर्माबद्दल थेट अशा प्रकारचं वक्तव्य केलं. हरकत नाही, सना प्रत्येकाला ज्याचा त्याचा धर्म हा प्रिय आहे. धर्माबद्दल आपल्याला इथे बोलणं उचित ठरणार नाही, पण फक्त आपल्याला इथे एकच वाच्यता करणं खूप गरजेचं आहे की सर्वोच्च न्यायालयाचा मुख्य न्यायाधीश याच्यावर देखील आपण टीका करतो. टीका करणं तर सोडा, आपण आता थेट बूट फेकतोय त्याच्यावरती. इतकी खालची आणि नीच दर्जाची मानसिकता आपली झाली आहे का?
न्यायव्यवस्थेवरती आपण विश्वास ठेवणारी लोक आहोत. संपूर्ण भारत देश हा संविधानावरती चालतो. प्रत्येक व्यक्तीला संविधानाच्या बाजूने, संविधानाच्या चौकटीत येथे राहावं लागतं. संपूर्ण जी आपली एकशे तीस एकशे चाळीस कोटी जनता आहे, त्या संपूर्ण जनतेला एकच संविधान लागू आहे आणि त्या संविधानाचा, अर्थात त्या संविधानाचा संविधानिक पद भूषवत असलेला सर्वात मोठा सर्वोच्च व्यक्तीच्या बाबतीत जर असं होत असेल तर कायद्याचं राज्य आहे हे मला नाही वाटत आपल्याला इथं म्हणणं योग्य ठरेल. सनातन धर्माचा आदर, बौद्ध धर्मांचा आदर, इतरही अनेक धर्मांचा आदर आम्हीही करतो, सर्वच करतात. सरन्यायाधीश या पदावर बसलेला असताना त्या व्यक्तीला अनेक बाजूंचा विचार करून त्याला निर्णय द्यावे लागतात. इतकं सहज आणि सोपं असं प्रकरण आहे आणि त्याच्यावरती आपण टिप्पणी केली आणि ते प्रकरण मार्गी लागला, अशा कुठल्याही गोष्टी नसतात. अर्थातच गवई यांच्या बाबतीतच असं असंही असंच झालं की जे भगवान विष्णू मंदिर जे आहे खजुराहो इथलं, त्या प्रकरणामध्ये उच्च न्यायालयामध्ये, सर्वोच्च न्यायालयामध्ये ही याचिका दाखल झाली होती. या याचिकेसंदर्भातच त्यांना ट्रोलिंग करण्यात आलंय. त्यांनी थेट सांगितलं की या संदर्भात तुम्हाला वेट करावं लागेल, कारण की हा सर्व प्रकार, हा सर्व जो काही प्रकार आहे, प्रकार इन the sense की या संदर्भात, या मंदिरासंदर्भातले जे काही निर्णय घ्यायचे ते आर्किओलॉजिकल जे डिपार्टमेंट आहे, आर्किओलॉजिकल सर्वे ऑफ इंडिया या डिपार्टमेंटकडे आहे हे काम, त्यांच्याकडे हे काम आहे किंवा त्यांच्या अखत्यारीतला हा प्रकरण असल्यामुळे त्यांना ते चेक करावं लागेल. त्यांना त्या सर्व पॅरामीटर्समध्ये कुठे त्या मंदिराच्या मूर्तींना इजा झाली आहे किंवा जे काही त्यांचं स्खलन झालं, या सगळ्या गोष्टी बघाव्या लागतील. याच्यासाठी म्हणून त्यांनी त्यांच्या स्वतःच्या हिअरिंगमध्ये स्पष्ट सांगितलं आणि लागून त्यांनी एकच वाक्य इथे बोललं होतं की तुम्हाला जर घाई असेल तर तुम्ही तुमच्या भगवान विष्णू विष्णूला हे मागा किंवा भगवान विष्णूला तुम्ही प्रार्थना करा, तुम्हाला ते हवं ते मिळेल. ही ही वेळ जर एका सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशाला येत असेल तर आपलेही पेशन्स, आपलाही संयम किती महत्वाचा आहे. जर आपण कायद्याच्या चौकटीत चालणारी लोक आहोत, संविधानावरती आपण विश्वास ठेवणारे लोक आहोत, तर संविधानाच्या बाबतीमध्ये जे संविधानिक अधिकार अधिकार जे जज म्हणून, सरन्यायाधीश म्हणून त्यांना जे आहे, तर त्यांच्या उत्तराची किंवा त्यांनी जे जजमेंट दिलं त्या जजमेंटनुसार आपल्याला होल्ड ऑन, वेट करण्याची, संयमाने थांबण्याची गरज. कुठलंही प्रकरण हे न्यायप्रविष्ट असल्यानंतर त्या प्रकरणामध्ये कोणालाही बोलता येत नाही. कोणीही त्याच्यामध्ये न्यायालयीन प्रकरण चालू असताना त्या प्रकरणामध्ये आपल्याला वाच्यता करता येत नाही. प्रकरण न्यायालयात आहे आपण असं म्हणतो. अर्थातच हे प्रकरण देखील न्यायालयात आहे, त्यामुळं वकिलाने सुद्धा आपली, मी तर लायकीच म्हणलं, आपली लायकी सोडून वकिलाने हे जे काही प्रकरण केलं, सर्वप्रथम म्हणजे ते त्या वकिलाचा निषेध करतो मी येथे. त्या वकिलांचा समस्त जे संविधानाला मानणारे जे लोक आहेत, जे संविधानाला मानणारे जे भारतातले नागरिक आहेत, त्या संविधान मानणाऱ्या अर्थातच एकशे तीस एकशे चाळीस कोटी जनतेला मानणारे म्हणजे संविधानाला मानणारी जनता असणारे, कारण की संविधानाचं राज्य या भारतात चालतं, तुमचं किंवा माझा वेगळा असा कुठला कायदा नाही. त्यामुळं मी त्या सर्व लोकांच्या वतीनं, माझ्या स्वतःच्या वतीनं या संपूर्ण प्रकरणाचा निषेध करतो आणि जो कोणी हा वकील आहे कठोरात कठोर शिक्षा व्हावी, जेणेकरून येणाऱ्या काही काळामध्ये असे म्हणजे जाती पाठ जर बाजूला ठेवला की ह्या जातीचा पर्टिक्युलर व्यक्ती आहे त्यामुळं तो ज्या पदावर बसला म्हणून त्याच्यावरती चिखलफेक करायची, ही जी घाणेरडी आणि नीच मानसिकता आहे ही बंद, ही थांबण्याची गरज इथे आहे. अनेक प्रकरणं झालेत, म्हणजे मुख दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल होते, त्यांच्यावरती सुद्धा अनेक वेळा बूट फ्रे बूट फेकणं प्रकरणं आपण बघितलेत, चप्पल फेकण्याचे प्रकरणं बघितले, शाई फेकण्याचे प्रकरणं बघितलेत. एक मुख्यमंत्री असताना, एका पार्टीचा प्रमुख असताना, अर्थात सी जे आय म्हणजे चीफ जस्टिस ऑफ इंडिया इतक्या मोठ्या पदावर बसलेल्या व्यक्तीबाबतीत जर अशी गोष्ट जर घडत असेल तर लाज वाटते, लाज वाटते मला या देशात राहायची, ह्या मानसिकतेमध्ये जगणाऱ्या लोकांची. कारण की हे जे काय प्रकरण आहे, हे प्रकरण आता न्यायप्रविष्टच असेल, हा वकील जो आहे या वकिलावरती योग्य ती कारवाई होईलच, पण यामधून सारांश मला एकच द्यायचा आहे की इतक्या मोठ्या पदावरती बसलेला व्यक्ती ज्याच्याकडे सर्वोच्च अधिकार आहे, सर्वोच्च ताकद आहे, सर्वोच्च ताकद आहे, सुप्रीम कोर्टचा मुख्य व्यक्ती, भारतातला मुख्य व्यक्ती आहे, त्याच्याकडे इतकी ताकद असताना सुद्धा त्यांनी इतकं संयमानं सांगितलं. तिथले वकील गोळा झालेत, अनेक जजचे बेंचेस तिथे गोळा झालेत, हे सगळं प्रकरण झालं, अचानक घाई गडबड झाली, त्यावेळेला त्यांनी शांतता, संयम याला म्हणून त्यांना अधोरेखित करताना सांगितलं की काही झालेलं नाही, शांत शांती असू द्या, काही नाही, हरकत नाही, झालंय, न्यायप्रविष्ट प्रकरण होईल किंवा त्यांच्या चेहऱ्यावरती जो राग संताप यायला पाहिजे तर तो न दिसता ती एक शांतता, एक संयमपणा त्यांच्याकडे दिसला. त्यामुळं हे सगळं जे काही प्रकरण हे एकदम गलिच्छ प्रकरण होतं, निषेध करावा तितका थोडा आहे. त्यामुळं या संपूर्ण प्रकरणाचा सर्वच लोक सर्व स्तरातून निषेध होतोय. अर्थातच जे मुख्य चीफ जस्टिस ऑफ इंडिया जे आहेत त्यांचा कार्य कार्यकाळ काही थोड्या दिवसांपुरता आहे, पण त्यांच्यावरती अशी चिखलफेक करण्यातच येणार हे त्यांना स्वतःला माहिती. त्या पदावरती बसलेला माणूस होता, त्याला हे सर्व सर्व काही माहितीच असतं की असं असे प्रकरण होणार आहे. यातनं एकच शिकता येईल की कितीही काही झालं तरी शांती शांत.